श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण म्हणजे हा जो शिवलीलामृत ग्रंथ आहे या ग्रंथाचे पारायण कसे करावे, संपूर्ण पूजा, संकल्प, नियम, अटी, उद्यापन सहित आपण हे पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हे जे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. पहा, ही शंकरांची सेवा खूप आवडती आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. तर हे श्रावण महिना हा आपण भगवान शंकरांची खूप उपासना म्हणजे व्रत, उपासना हे सगळं करत असतो, हा उपवास करत असतो. तर याचबरोबर आपण हे जर शिवलीलामृत ग्रंथाचं जर पारायण केलं तर त्याचं आपल्याला भरपूर असं फळ मिळत असतं. आपली मनोकामना आपण मनामध्ये धरून जी आपण सेवा करू तर ती मनोकामना आपली पूर्ण होत असते. त्यासाठी आपण हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे त्या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ पाहूयात. तर हे जे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे यामध्ये 14 अध्याय आहेत. तर हे 14 अध्याय तुम्ही 7 दिवसाचं पारायण करू शकता. रोज 2-2 अध्याय अशा पद्धतीने तुम्ही 7 दिवसांचं पारायण करू शकता. यानंतर तुम्ही हेच पारायण 5 दिवसांचंही करू शकता. रोज 3 अध्याय अशा पद्धतीने तुम्ही 5 दिवसांचं सुद्धा पारायण करू शकता. 3 दिवसांचंही करू शकता. रोज 5 अध्याय अशा पद्धतीने तुम्ही 3 दिवसांचंही पारायण करू शकता. यानंतर तुम्ही पूर्ण म्हणजे एकाच दिवसात संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथ असं पण वाचन करू शकता. प्रत्येकाच्या बसण्याच्या कॅपॅसिटीनुसार पहा, प्रत्येकाला जसा वेळ आहे त्या वेळेनुसार ह्या ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. सर्वप्रथम पहा आपण पाहूयात की याचे नियम काय आहेत. हे ग्रंथ आहे, या ग्रंथाचं आपण पारायण करताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. म्हणजे पहा, दुसऱ्यांचं घरचं, आपल्याला आपल्या घरातलंच अन्न खायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. कारण शिवलीलामृत जो ग्रंथ आहे हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. हा आपण श्रावण महिन्यामध्ये नियमाने करतोच करतो. त्यामुळे आपल्याला त्याचं फळ भेटण्यासाठी ह्या सर्व गोष्टींचं पालन करायचं असतं. मांसाहार कडकडीत वर्ज्य. श्रावण महिना आहे, आपण मांसाहार करतच नाहीत. आपल्या घरामध्ये सुद्धा कोणालाच करू द्यायचा नाही. आपल्या घरामधलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. सुतक, विटाळ ह्या गोष्टी नसताना आपल्याला हे पारायण करायचं आहे. मासिक धर्म जर येणार असेल तर आपल्याला हे जेव्हा आपला मासिक धर्म होऊन जाईल त्यानंतरच आपल्याला ही सेवा करायची आहे. लांब आहे तर करून घ्यायची आहे, कारण हे आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं खूप पावित्र्य राखायचं आहे. तर हे झाले काही नियम. तर तुम्हाला पारायणाची पूजा तुम्ही पाहता देवघरामध्ये शंकराची पिंड आहे, महादेवाची पिंड आपल्या देवघरामध्ये असल्याच्यानंतर आपल्याला दुसरी पूजा म्हणजे आपल्याला मांडणी करण्याची गरज आहे का, तर नाही. पण तुम्ही तरीही तुम्हाला जर पारायण करताना जर मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता आपल्याला जर देवघरामध्ये असेल तर आपण समोर किंवा साईडला एका पाटावरती किंवा एका चौरंगावरती आपल्याला एक कापड अंथरून त्याच्यावरती आपण ग्रंथ ठेवून ग्रंथाची पूजा वगैरे करून आपण रोज हे ग्रंथ वाचू शकतो. तिथे तुम्ही देवघरामध्ये तर आपल्या महादेवाची पिंड असतेच असते, तिथं आपली रोज पूजा होते, त्यामुळे आपण देवघराच्या साईडला किंवा देवघराच्या समोर ही आपण पूजा मांडू शकतो. आणि नाहीच तर मग तुम्ही सेपरेट पण पूजा मांडू शकता. पण जेव्हा पारायण सुरू करायचं आहे तेव्हा आपल्याला त्या महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. 108 आपल्याला वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जप करायचा आहे. मग तुम्ही पाण्याने अभिषेक करा किंवा मग पंचामृताने अभिषेक करा, जसा करायचा आहे तसा करायचा आहे. कारण आता हे जे आता बरेच जण असे कमेंट करू शकतात की पहा आमच्या देवघरासमोर आम्हाला जागा नाही आहे की तिथे मग आम्ही कसं पूजा वगैरे मांडायची आणि मग पारायण कसं मांडायचं करायचं किंवा घरातले करून नाही देणार असं, म्हणजे तर आपण बेडरूममध्ये सुद्धा करू शकतो. कारण आपण हे शिवलीलामृत पारायण करताना आपण ब्रह्मचर्याचं पालन करणार आहोत, त्यामुळे आपण मग तिथं पण ठेवू शकतो, जिथे जागा आहे तिथे पण आपण ठेवू शकतो. मांसाहार बंद, परान्न बंद आणि ब्रह्मचर्याचं पण पालन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि अटी म्हणजे पहा की आपल्याला गादीवरती झोपायचं नाही आहे, आपल्याला खाली जमिनीवरती आपल्याला अंथरूण सतरंजी चटई अशा ज्या गोष्टी आहेत त्या अंथरूण आपल्याला जमिनीवरती झोपायचं आहे. आणि जर ज्यांना अजिबातच खाली झोपणं जमत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, गादी साईडला काढायची आहे आणि बेडवरती झोपायचं आहे, तसं पण आपण करू शकतो. आणि यानंतर पहा की समजा कोणाला बसून वाचता येत नाही किंवा बसून वाचू शकत नाही तर त्यांनी खुर्ची आणि टेबलवर असं ठेवूनसुद्धा वाचू शकतात, तर त्या पद्धतीने पण आपण करू शकतो. आता ह्याचं उद्यापन कसं करायचं, उद्यापनाच्या दिवशी तुम्ही फक्त तांदूळ 1.25 किलो 1.25 पावशेर अशा पद्धतीने तांदूळ आणि दक्षिणा हे जरी मंदिरात दान केली तरी पण चालेल, किंवा कुठल्याही गुरुजींना किंवा गरिबांना म्हणजे ज्यांना खरंच त्याची गरज आहे त्यांना दिला शिदा तरी पण आपलं उद्यापन होतं. अशा साध्याच पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी सुद्धा काही आपल्याला अवघड असं नाही आहे की हेच करायला लागतं तेच करायला लागतं. तुम्ही फक्त आपण कसं बोलतो की पंचा टोपी नाही का, म्हणजे त्या पद्धतीने जरी वस्त्र पांढरं अर्पण केलं मंदिरामध्ये आणि तांदूळ अर्पण केले आणि दक्षिणा अर्पण केली तरी पण आपलं उद्यापन होतं. तर ही ग्रंथाचं पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगून झालं. पूजा कशी मांडायची, तुम्ही जरी सेपरेट मांडली तरी चालेल, नाही मांडली तर देवघरात रोज पूजा होती. आणि मी सांगितलं तुम्हाला की महादेवाचे आपल्याला पारायण सुरू करायच्या अगोदर अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने पाण्याने कसाही अभिषेक करू शकता, तुम्हाला जो करायला जमेल तो करू शकता. तर मग हा अभिषेक जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे तोपर्यंत रोज करायचा का, तर रोज केले नाही केला तरी पण चालेल. तुमच्या जर मर्जीने तुम्हाला जर रोज करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण पहिल्या दिवशी पारायण सुरू करायच्या अगोदर केला एकदा तरी पण चालेल.
तर अशा पद्धतीने करायचं आहे. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी कराल आणि तुम्हाला पूजा मांडणी करायच्या अगोदर किंवा पूजा मांडणी झाल्याच्या नंतर म्हणजे पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आपल्या हातावरती पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि फूल टाकायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की माझी जी मनोकामना आहे ही मनोकामना मी पूर्ण होण्यासाठी मी हे पारायण करत आहे असं भगवान शंकरांना आपल्याला सांगायचं आहे आणि मग आपल्याला पारायण वाचण्याला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने आणि हे शिवलीलामृत ग्रंथाचे खूप फायदे आहेत पहा. शिवलीलामृत ग्रंथामध्ये प्रत्येक ग्रंथाचं वेगवेगळं असं विशिष्ट महत्त्व आहे. आपण मग आता आपल्याला माहिती आहे की 11वा अध्याय जो आहे शिवलीलामृतमधला त्याला रुद्राध्याय म्हटलं जातं. मग तो अध्याय वाचल्याने खूप फायदा होतो की तो एक अध्याय जरी वाचला तरी आपल्याला पूर्ण संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं फळ मिळतं. तर तसं एकच अध्याय वाचण्यापेक्षा तुम्ही या श्रावणमध्ये संपूर्ण अध्याय वाचा आणि संपूर्ण म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाचं एकत्रित पारायण करा. त्याचं कारण असं नसतं की एकच अध्याय वाचल्याने सगळं होतं, पण आता वेळेअभावी खरंच कधी कधी तसं वाटलं तरी पण चालतं, पण हे जे संपूर्ण पारायण होतं याचं असं एक विशिष्ट फळ भेटतं. आता तुम्हाला थोडक्यात सांगते कोणता अध्याय वाचल्याने काय होतं. तर पहा, पहिला अध्याय जो आहे शिवलीलामृतचा तर तो वाचल्याने सद्गुरूंची कृपा होईल, सर्व कामं सन्मार्ग मिळेल आणि मार्गी लागतील. पहा, सर्व कामं आपली मार्गी लागतील. आणि दुसरा अध्याय वाचल्याने शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील आणि पुण्य मिळेल. तिसरा अध्याय वाचल्याने पहा आपल्याला सन्मार्ग मिळेल, पापांचे क्षालन होईल, तीर्थयात्रा घडतील. चौथा अध्याय वाचल्याने पहा शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. पाचवा अध्याय वाचल्याने पहा संकटे टळतील, शिवा आराधना वाढेल, गतवैभव पुन्हा मिळेल. सहावा अध्याय वाचल्याने शिवलीलामृतचा आपल्याला शिवाचे उपासनेचे वैधव्य टळेल, स्त्रियांचे परमकल्याण होईल, प्राण संकटतून रक्षण होईल. आणि सातवा अध्याय वाचल्याने पहा शिवलीलामृतचा तर भस्माने मृत्यूवर मात करता येईल आणि शिवकृपा सदैव राहील. आठवा अध्याय वाचल्याने शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. नववा अध्याय वाचल्याने पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. आणि दहावा अध्याय वाचल्याने उमा महेश्वराचा कृपा आशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती व प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट होईल. आणि 11वा अध्याय वाचल्याने नित्य पारायणाने अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, समोरच्यावर आपलं वजन राहील आणि मान सन्मान मिळेल. 12वा अध्याय वाचल्याने आपण म्हणजे बोलत असतो की मृत आत्मांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास राक्षस बाधा होणार नाही. 13वा अध्याय वाचल्याने आपल्याला दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मुलं मुलीचे विवाह जमतील. 14 अध्याय वाचल्याने अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल, कृपा होईल. तर पहा, शिवलीलामृतचा 15वा अध्याय वाचला पाहिजे असा काही नियम नाही आहे. 14 अध्याय वाचले तरी पण पारायण घडते, कारण 15वा अध्याय हा आत्ताच अलीकडे आलेला आहे. आणि आपण जर शिवलीलामृतचे सलग 7 पारायण केल्यानंतर खूप कामे मार्गी लागतात, बरेच जणांना अनुभवही आलेला आहे. असंही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायणाचं वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे. तुम्हाला मी आता संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की शिवलीलामृत पारायण करण्यापासून पारायण कसं करायचं, संपूर्ण पूजा, संकल्प, नियम, अटी, उद्यापन सहित सगळं सांगून झालेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.